जय शिवराय. महाराष्ट्रामध्ये गाजत असलेल्या दुर्दैवी वैष्णवी आत्महत्येतील हगवणे कुटुंबियांना अटक झाली असून प्रकरण सध्या न्यायालयामध्ये आहे. अजूनही पोलीस तपास सुरू आहे. पण संताप आणणारी गोष्ट म्हणजे बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट विपुल धुशिंग यांचं चीड आणणारं वक्तव्य. माननीय न्यायालयामध्ये त्यांनी दिवंगत वैष्णवीच्या जाण्यास जबाबदार असणाऱ्या दोषींच्या बाजूने आपली भूमिका मांडली, तो त्यांचा अधिकार आहे. पण हगवणे कुटुंबीय सोज्वळ आहेत आणि वैष्णवी हिच्या जाण्याला तीच जबाबदार आहे, अशा प्रकारे विविध चॅनेलवरती त्यांनी केलेलं समर्थन बघा काय तारे तोडलेत या महाशयांनी ते.
माझं नाव ॲडव्होकेट विपुल धुशिंग आहे. मी या केस हगवणे प्रकरणामधल्या एक ते पाच म्हणजे सर्व हगवणे कुटुंबियांना रिप्रेझेंट करत आहे कोर्टामध्ये. की तिच्या मोबाईलमध्ये आम्हाला आक्षेपार्ह गोष्टी सापडत आहेत, त्याच्यामुळेच तिच्या आणि आमच्यामध्ये वाद होत होते. याबद्दल त्यांना आम्ही जाणीव करून दिलेली होती. तिच्या आई वडिलांनी ते मोबाईल तिच्याकडनं काढून घेतलेले होते. त्या मोबाईल मधली जी काय चॅटिंग आहे ती आम्ही सुरक्षित ठिकाणी ठेवलेली आहे. योग्य वेळ आल्यानंतर आम्ही ती चॅटिंग कोर्टासमोर देणार आहोत. ह्या चॅटिंग बद्दल पोलिसांना सुद्धा सोळा तारखेपासून आम्ही ताब्यात असल्यापासून सांगत आलेलो आहोत, परंतु ह्या मीडियाच्या प्रेशरमुळे, पॉलिटिकल प्रेशरमुळे त्या गोष्टीकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. हा युक्तिवाद आम्ही केलेला आहे. चॅटिंग करत होती त्याच्यामुळे तिच्या कॅरेक्टर बद्दल आम्ही काय वाईट बोललेलं नाहीये. त्या व्यक्ती ज्याच्याबरोबर ती काय चॅटिंग करत होती त्या चॅटिंग मधनं काही वाद निर्माण झाला का, त्या वादातनं तात्कालिक कारण निर्माण झालं का आणि तिने हा आत्महत्येचं पाऊल उचललं का, हे शोधणं गरजेचं आहे. सोळा तारखेपासून मी तुमच्या ताब्यात आहे. मग तुम्हाला मी नाव पहिल्या दिवशीपासून सांगतोय, अठरा तारखेला एंगेजमेंट झाली त्या व्यक्तीची, तुम्ही का नाही त्याचा तपास केला आजपर्यंत? ते कारण नाही हे कशावरून? मारहाणीचे तुम्ही सेक्शन्स बघा, मारहाणीचं स्वरूप बघा, मारहाणीचं सर्टिफिकेट बघा. मारहाणीच्या सर्टिफिकेटमध्ये तीनशे चोवीस ची मारहाण आहे, ती काय अशी तीनशे सात किंवा जीव घेणा हल्ला तिच्यावरती झालेला नाहीये. अशा किरकोळ स्वरूपाची जी काय एखाद्या नवऱ्याकडनं एखाद्या पत्नीला मारहाण जर होते तर ते सुप्रीम कोर्टचं जजमेंट आम्ही आज दिलं कोर्टामध्ये की एखाद्या दिवशी असा एखादा इन्सिडेंट झाला, रागाच्या भरामध्ये नवऱ्याकडनं जर एखाद्या पत्नीला हल्ला झाला तर ती डोमेस्टिक व्हायलन्स होत नाही, ती हॅरेसमेंट होत नाही. हॅरेसमेंट होण्यासाठी त्याचं इंटेन्शन पाहिजे. एखाद्या तात्कालिक कारणावरून एखाद्या मुद्द्यावरनं भांडण झालं, त्याचा त्याचं पर्यवसान मारहाणीमध्ये झालं, ती हॅरेसमेंट होत नाही. डावरी सर मागू शकत नाही. चाळीस लाखाची यांनी फॉर्च्युनर दिली म्हणतात, याच्याकडे ऑलरेडी नव्वद लाखाची मर्सिडीज आहे, पाच कोटीच्या गाड्या घरात पार्किंगला आहेत, त्या गाड्यांना कुणी हात सुद्धा लावत नाही. तेवीस दोन हजार तेवीस ला लग्न झाले, तेवीस नंतर वैष्णवीच्या नावावरची प्रॉपर्टी तिच्या घरच्यांनी विकली आहे. तिला वैष्णवीला आम्ही नेऊन सोडली, तिला न हरकत द्यायला ती प्रॉपर्टी बिल्डरला विकलेली आहे. मग हुंड्यामध्ये इंटरेस्ट असणारी फॅमिली अशा पद्धतीने तिच्या प्रॉपर्टीला नो ऑब्जेक्शन द्यायला लावेल का त्या मुलीला? साहेब, निलेश चव्हाणवरती हा पूर्णपणे अन्याय झालेला आहे. निलेश चव्हाण हा त्याचा मित्र आहे. अशा एवढ्या वाईट परिस्थितीमध्ये त्यांनी त्याचं मैत्री निभावली. ते बाळ बघण्यासाठी पाच लोक तुरुंगात असताना ते लहान बाळ कुणी बघायचं होतं की एक- एखादा इनोसंट सुद्धा असेल ना, त्याचं नाव जर खोट्या गुन्ह्यात आलं तर तो स्वतःचं अस्तित्व लपवून ठेवू शकतो, त्याच्याने काही गुन्हा होत नाही फरार राहण्याने. आम्हाला आमच्या बचावासाठी पूर्ण संधी आहे, कसाबला सुद्धा बचाव करण्याची संधी या देशांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही हगवणे कुटुंबीय आहेत, आम्ही काय कोणी हे नाहीये.
बचाव पक्षाचे वकील न्यायालयामध्ये आपली बाजू मांडतात, हा त्यांचा अधिकारच आहे. पण न्यायालयाच्या बाहेर विविध माध्यमांवर जाऊन त्यांनी जे विधानं केली ती समाजाच्या जखमेवरती मीठ चोळणारी आहेत. हुंडाबळीच्या केसमध्ये पीडितेच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवणं हे बऱ्याच बाबतीत होतं. आपल्या अशिलाची काहीच चूक नाही असं मान्य न्यायालयामध्ये सांगणं आणि त्यासाठी पुरावा देणं हे बचाव पक्षाच्या वकिलाचं काम आहे, याबाबत दुमत नाही. पण केवळ प्रसिद्धीसाठी आपण कोणीतरी बाप माणूस आहे असा देखावा करण्यासाठी वकील साहेब न्यूज चॅनेलच्या कॅमेरा समोर बोलतात. मान्य न्यायाधीशांच्या समोर गळ्याभोवती बँड लावूनच बोलायचं असतं आणि कोर्ट रूम मधून बाहेर पडल्याच्या बरोबर तो बँड काढून ठेवायचा असतो. तसं जर केलं नाही तर ते contempt of court आहे आणि त्यासाठी सनद रद्द होऊ शकते. हे वकील साहेब सोयीस्करपणे विसरतात, कारण त्यांच्या डोक्यात आहे प्रसिद्धीची लालसा. हगवणे परिवाराकडे पाच करोडच्या गाड्या आहेत, त्यामुळे त्यांना गाडीचा हव्यास कसा असेल किंवा कसपटे कुटुंबियांनी जमिनीचा जो व्यवहार केला होता त्यात हगवणे परिवाराने कसलीही मागणी केली नाही असं वकील महाशय सांगतात. पण यामुळे हगवणे कुटुंबीय निर्दोष कसं सिद्ध होणार नाही का? आणि हावरेपणा हा मुबलकता असणाऱ्यांकडेही असतो की त्याचे ठोस असे कोणतेही ठोकताळे नसतात. वैष्णवीच्या मोबाईल मधले चॅट्स यावरून पती पत्नीचे खटके उडायचे या विधानाने चारित्र्य हननाच्या दिशेने हा प्रवास गेलेला आहे. एक मुलगी तडफडून जाते आणि आपण तिच्यावरच दोष ढकलतो. तिच्या मनस्थितीचा, तिच्या वेदनेचा, तिच्या अनुभवाचा विचार न करता समाजासमोर तिलाच संशयाच्या भोवऱ्यामध्ये उभं केलं जातं. हगवणे कुटुंबियांच्या बाबतीमध्ये वकील ज्या प्रकारे बोलतात की हे सोजवळ आहेत, वैष्णवीने चुकीचं केलं, हे सगळं समाजाला आतून अस्वस्थ करत आहे. संपूर्ण समाज आज न्यायाच्या बाजूने उभा आहे, पण काही जण अजूनही आरोपीची प्रतिमा शुद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. हा लढा केवळ वैष्णवीसाठी नाही, तर तो आहे समाजातल्या त्या प्रत्येक मुलीसाठी जी अशा छळाला बळी पडते. आज जर आपण आवाज उठवला नाही तर उद्या अजून एका वैष्णवीची आत्महत्या नक्की होऊ शकेल. वैष्णवी, तुझं जाणं व्यर्थ होऊ देणार नाही, न्याय व्हायलाच हवा, कारण ही केवळ वैयक्तिक घटना नाही तर ती समाजाचीही जबाबदारी आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हगवणे परिवाराने केलेल्या अन्यायाच्या विरोधामध्ये संतापाचे लाट आहेच, पण मान्य न्यायालयाला आपण मदत करतोय असा आव आणणाऱ्या त्या वकिलाला सार्वजनिक जीवनामध्ये बोलताना कसं वावरायचं असतं याचंही भान नाही.
बार काउन्सिलने आचारसंहितेच्या बाबतीमध्ये गांभीर्याने मंथन करण्याची गरज आहे. खास करून महिला अत्याचार प्रकरणामध्ये कोणत्याही वकिलाने पत्रकारांशी बोलताना काय आणि कसे शब्द वापरावे याची कडक नियमावली करावी. पण सगळ्यात आधी प्रसिद्धीच्या झोतासाठी बरं रोखणाऱ्या ॲडव्होकेट विपुल धुशिंग याची सनद ताबडतोब रद्द व्हायलाच हवी. बँड घालून मीडियाशी संवाद करणं एवढं कारणही पुरेसं आहे. वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा हगवणे परिवारातील कोणीही घरी नव्हतं, त्यामुळे ही आत्महत्या असावी. पण चार्जशीट अजूनही दाखल झालेली नाही. आता तरी सगळे जामिनीसाठीचे आर्ग्युमेंट्स आहेत, त्यामुळे कोणत्याही निष्कर्षावरती आज पोहोचणं हे घाई केल्यासारखं होईल. आणि म्हणूनच लावलेली कलम आणि आरोपपत्र प्रत्यक्षात दाखल होईल त्यावेळी आपण अधिक सविस्तरपणाने बोलू. आजच्या भागामध्ये आपण इथेच थांबूया. जर तुम्हाला वाटतं की वैष्णवीसाठी न्याय मिळायला हवा तर हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि या लढ्यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.